संत जनाबाई आणि विठ्ठल यांच्या नात्यावरील मनाला भावणारा अभंग. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला.
जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा काढ विडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा काढ विडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. मी नाही काढत विडा, जनीचा नाद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला नको लावू असे पाप. जनी आहे आपुली लेक, आपण तिचे माय बाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला नको लावू असे पाप. जनी आहे आपुली लेक, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. खरं सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात. धन्यवाद.